गावाकडील माहितीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सारंग सावंत. धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बसलेलं हे मंदिर म्हणजे पळसनाथाचं मंदिर. त्या नावावरूनच पळसदेव नाव गावाला पडले. येथील पुजाऱ्याने सांगितले होते, कौवा कळसावरती बसून पाणी पेल, ते खरं झाले. नमुना असणारं हे मंदिर हेमाडपंथी मंदिर. होडीमध्ये बसून पुन्हा जमिनीवरती उतरून हे मंदिर बघावं लागतं. पळसनाथाचं 46 वर्षात फक्त तर 5 वेळा खुलं होणार. पूर्वीच्या काळी बांधलेलं पळसदेवाचं मंदिर आजही जसंच तसं आहे, न कुठली पडझड. काळातील लोक बांधकाम करणारे किती हुशार होती आणि त्या काळातील बांधकाम कसं होतं हे लक्षात येतं बांधकामावर. गाव म्हणजे पळसदेव येथील मंदिराला एक वेळेस अवश्य भेट द्या. चा इतिहास आपल्याला कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नवनवीन माहिती जाणून घ्या.